ह्यावेळेस ना म्हणजे मी असं बघितले नाही खूप की चला आता टॉप घ्यायचेत आणि बघू म्हणून, पण मला तिथे आवडले म्हणून. हे बघा, हे एक थोडंसं फॉर्मलमध्ये.
मॅगीच झाले केस बघ ना.
तुझं <laughs> तुझं बाळ येऊ दे, आम्ही नाही त्याच्या पायाला धरून फार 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 वडलं तर बघ.
मग मी पण मारन तिला.
<laughs> हा पिल्ला.
मी पण मारन मग.
हे आल्यानंतर आम्हाला आमचे सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि त्यांनी स्वतःहून विचारलं की तुम्ही ब्लॉग बनवता ना, तर तुमचा मुलगा ना, अच्छा, आणि ही मुलगी. छान वाटलं भेटून तुम्हाला. हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही सांगत नाही की लाईक करा, पण तुम्ही खरंच आठवणीने जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर. आणि त्याचबरोबर ज्ञानूचा जो बेबी शॉवरचा व्हिडिओ आहे ना, त्याला तुम्ही खूप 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 छान छान कमेंट्स केल्या, परत भरपूर सारं प्रेम दिलं, त्याबद्दल thank you so much. आणि आत्ता बेबी शॉवर झाल्याच्यानंतर ना, म्हणजे तेव्हा ज्ञानूची भरपूर दगदग झाली, आईची पण भरपूर दगदग झाली आहे. त्यामुळं मग आता दोघींना पण म्हटलं जरा रेस्टसाठी या 2-4 दिवस. मग कालच नेमकं ते आल्यात, जसं तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं. येताना आईनं भरपूर काही काही घेऊन आली आहे आणि ते पण मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर केल्या. सो आता आज दिवसभरात काय होतं हे सुद्धा शेअर करते, असंच कनेक्ट. ॲज युजल आई आली की आईच पूजा करते आमच्याकडची. सकाळी सकाळी आंघोळ आणि पूजा आईचं काम असतं ते. <laughs> सो ते चालू आहे. आज नाश्त्यामध्ये बनवते शेवाईचा भात. आता आमच्याकडे शेवायचा भात म्हणतात, त्या दिवशी नाही का त्याला शेवायचा भात नाही म्हणत, त्याला शेवायचा उपमा म्हणतात. तर तुमच्याकडे काय काय म्हणत असतील, आमच्याकडे शेवायचा भात म्हणतात म्हणून मी शेवायचा भात म्हणतीये. गप्पा मारण्याच्या नादामध्ये ना शेवाई इथे भाजूनच घ्यायची विसरली ना मी. <laughs> तर आता कच्चाच टाकते. आणि जसं आपण उपमा बनवतो ना रव्याचा, तसं फक्त बनवून घ्यायचं, बाकी काहीच नाही आहे. कारण बऱ्याच जणींना मला रेसिपी विचारली होती की तू शेवायची जी काही हे उपमा बनवले तर ते कसा बनवला. तर शेवाय थोड्याशा भाजून घ्यायच्या एकदम थोड्या तेलामध्ये, आणि त्यानंतर उपमा बनवतो तसं सगळं करायचं. फक्त उपम्यामध्ये मी टोमॅटो नाही घालत, टोमॅटो एक्स्ट्रा घालते आणि मग शेवया घालते उकळी आल्याच्यानंतर, एवढंच करते. चला आता उकळी येईल, त्याच्यानंतर मग शेवया टाकेल त्याच्यामध्ये. चष्मा आलेला आहे.
वापरणार आहेस का? का आलेला आहे नुसतं?
मला एक जण काय म्हणते, फक्त तुला अभिजितने रागवायला पाहिजे म्हणे की एवढं वेळ तू चेक केलं आणि चष्मा यूज नाही करत. म्हणलं नाही, अभिजितले गुणी आहेत. <laughs> कसं वाटतंय बघ. हे कसलं क्लिअर दिसते मला. आई आई एवढा मोठा म्हणले छोटा छोटा म्हणलं होतं, तर तो जो चेकअप करायला आला होता तो पण बोलला चांगला नाही दिसत तुमच्या फेसला छोटा.
कलर दिदे, कलर का तसा घेतला?
आणि हे पण बोलले.
चांगला दिसतोय पण कलर.
ए माझी मनू, अय्यो करते की किती छान बसलीये माऊकडे. हा माऊकडे किती छान बसलीये. ए धमू, ए धमा धमा. हाय. आणि माऊला आणि आजीला ना इकडे आल्यापासून काही झोपच त्यांची सुधरत नाही. ते एकदम आरामासाठी आलं तर त्यांचा फुल आराम चालू आहे. <laughs> माऊ तर अजूनपर्यंत पारुश आहेत. किती वाजले? दुपारचे 3 वाजलेत. माऊ <laughs>
काय करायचं? नुसतं खायचं झोपायचं, खायचं झोपायचं.
खायचं आणि झोपायचं. दीदीकडे आलं की एकदम माहेरपणाला आल्यासारखं असतं ज्ञानाचं. हे बघ हे बघ हे बघ हे बघ,
मम्मा काय म्हणती?
काय म्हणतीये? हा माऊला म्हणा अंगल तरी काय. बाय the way माझा चष्मा कसा दिसतोय ते मला सांगा. तुम्ही जर चांगला दिसतोय बोलले ना तरच मी व्लॉगमध्ये घालणार, नाही तर नाही घालणार. <laughs> कारण ज्ञानूला आवडला तर ज्ञानू बोलतीये की कलर नाही दिते चांगला, आई बोलतीये की एवढा मोठा घेत असतात का, मग आता काय करू सांगा, चांगला नाही दिसत आहे का ते तुम्ही कॉमेंट करून सांगा. जर चांगला तुम्हाला जर आवडलं सगळ्यांना तरच मी ब्लॉगमध्ये घालणार. आणि आज पहिला दिवस आहे ना, त्यामुळे मी आज पूर्ण दिवस चष्मा घालणार. त्याच्यानंतर माहीत नाही मी किती किती वेळ घालेल ते, पण खरं तर डोळ्यांना त्रास होतोय त्याच्यामुळे दिवसभर घालायला पाहिजे. ट्राय करेल मी. आणि बाकी खूप सारं प्लॅन केलं होतं की हे आले ना आई किंवा ज्ञानू, मी दरवेळेस प्लॅन करते की हे आले तर मग आपण कुठेतरी जाऊयात, काय काय घरी तेच तेच बसायचं आणि जेवण झोप हे सगळं मला असं वाटतं की कशाला करायचं, दुसरं काहीतरी ॲक्टिव्हिटी करूयात आपण. पण नाही, ह्या लोकांची झोपच होत नाही आणि त्यामुळं मग ते काहीच होत नाही. आता दुपारचे 3 वाजले तरी बघा आंघोळही नाही आहे मॅडमची. स्वतः माहीत नाही काय होईल, बघूयात काय होतंय ते. जर झालं काहीतरी ठीक आहे, नाहीतर मग काय आपला तसाच दिवस जाणार सगळा. सकाळपासून माझ्या मागे लागली आमच्या मनूच्या.
मनी म्हणून आगाऊच निघणार आहे.
आम्ही ठरवलं तिला नको सारखं उचलत जाऊ तू,
आगाऊ आहे म्हणून, मन आगाऊ आहे, मन आगाऊ निघणार आहे. मॅगीच झाले केस बघ ना.
तुझं <laughs> बाळ येऊ दे, आम्ही नाही त्याच्या पायाला धरून फरफर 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 वडलं तर बघ.
मग मी पण मारन तिला,
<laughs> हा पिल्ल्या <laughs> पिल्ल्या होय गाई, ज्ञानीचं बाळ आलं की आमची मनी फार फार फरफर पाय धरून ओढायच पिल्ल्या, एकदम जोरात.
मी पण मारन, मी पण मारन.
चलो फायनली निघालेलो आहोत. सगळा विचार करून म्हटलं कुठे जायचं कुठे जायचं, तर डीमार्टला चाललोय. मला पण किराणा आणायचं होतं आणि अनु म्हटली चल मी पण थोडंसं माझं पण फिरणं होईल, काही घ्यायचं असेल तर बघूयात गेल्याच्या नंतर, म्हणून निघालोय. पिल्लू, मनू आणि आजी आहेत घरी दोघी जणी. यांना आज फ्रायडे, त्यामुळे यांना काही वेळ नव्हता. ते म्हटलं तुला जायचं असेल तर जाऊन ये, नाहीतर मग माझ्यासोबत जायचं असेल तर मग सॅटर्डेला जावं लागेल. मला नाही, सॅटर्डेला दुसरं काहीतरी आपण काम करूयात, आज आम्ही दोघी फ्री आहे तर म्हणलं आज आम्ही जाऊन येतो.
बॅगला हे करून घ्यावं लागेल ना.
हो, वेगळा घ्यावा म्हटलं. तुम्ही कोणता वापरता?
वाघ बकरी.
चांगला आहे.
महाग आहे पण लय तो तिथं.
सेमच आहे असे, रेड लेबल पण तर महाग असेल.
पावडर सुद्धा आहे सेवामेडची.
सगळंच आहे ना सेवामेडचं. पकड. मॅमी कोकोचे एम साईज पण मी ऑर्डर केलेत ऑलरेडी. MB medium size दिसते का कुठे?
बघ ना, ऑनलाईन परवडतात का असे परवडतात?
स्मॉल दिसत आहे पण स्मॉल आणि हे लार्ज, मीडियम मीडियम पाहिजे.
हम्म. कोणती पाहिजे तुला? याचे आहेत मग ते.
हिमालयाचे ना? हेच मी दिलं होतं का तुला?
490ला. 80 तेवढ्यालाच इथे.
आणि इथे किती आहे?
एक हे असं घेणार आहे का मग?
आणि हे आल्यानंतर आम्हाला आमचे सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि त्यांनी स्वतःहून विचारलं की तुम्ही ब्लॉग बनवता ना, तुमचा मुलगा ना?
हो.
आणि ही मुलगी. छान वाटलं भेटून तुम्हाला. आणि
Thank you. आम्हाला पण छान वाटलं.
रिसेंटलीच त्यांनी कुठला ब्लॉग बघितला ते मला सांगितलं, ते बघून अजून छान वाटलं.
mini vlog पाहते मी तुमचे.
हो ना?
हो.
सदा इथे बिल करत होतो नेमकं, तेवढ्यात ह्या भेटल्या. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा कपडे चेक करण्यासाठी नाही का चेंजिंग रूम मध्ये होतो, तेव्हा ज्ञानूला एक जण भेटलं होतं. तुम्हाला वाटलं तुम्हीच होतात की का?
हा का? हा, नाही.
हां, तुम्ही कुठे राहता?
आम्ही पिंपळे चौक, चोषणा चौक.
अच्छा,
नवी सांगवी.
हां, चालेल, thank you.
Welcome.
तर आता आल्यानंतर ना अगोदर जेवण वगैरे करून घेतलं आणि म्हटलं तुम्हाला ज्या काही गोष्टी आणल्या तर त्या सगळ्या दाखवते. इथे पिकूचू सुद्धा माझ्यासोबत बसलाय, त्याला सुद्धा. पिकूचू, तुला पण बोलायचं काही? त्याला कळत नाही तुझं काय चाललंय ते, चालू दे. ओके. तर झुडिओमध्ये जेव्हा गेले होते ना, तर तेव्हा बऱ्याच जणींना विचारलं होतं की तू काय काय shopping केली त्याचं, तर तू काही दाखवलंच नाही shopping vlog जो काय असेल तुझा तो. तर मी फारशी काही shopping च केली नव्हती, त्यामुळे काही दाखवलं नाही. ज्या काही गोष्टी होत्या ते मी ऑलरेडी तुम्हाला झुडिओमध्येच दाखवलं होत्या. म्हणून म्हटलं की चला आज डीमार्टमधून काय काय घेतलं ते पटापट दाखवते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, आज डीमार्टमध्ये किराण्यापेक्षा काय ना बाकी माझ्या गोष्टी मी खूप बऱ्यापैकी घेतल्यात आणि मला ते खूप छान भेटलं. म्हणजे तिथे टॉप, कुर्ती, जीन्स वगैरे आज कलेक्शन मला खूप जास्त आवडलं आणि औंधचं डीमार्टच मला एकंदरीत आवडलं.
ते बाकी सगळं दाखवते, त्या अगोदर बाकी किराण्यामध्ये ह्याच्यामध्ये काय काय घेतले ते दाखवते. सो इथे ब्रश घेतलेत पहिले तर, कारण हे ज्ञानू हे बघा
आता वेळ आहे ना ते.
काय मूर्खपणा आहे म्हणजे.
दोन्ही बिल मध्ये लावले का?
मग हे घेतलं दोन्ही बिलमध्ये लावले. किती ब्रश झाले ते आता आमच्याकडे येणारे प्रत्येक पाहुणे म्हणणार ब्रश आहे का?
नसते दोन. आता वर्षभर वापरा तुम्हीच.
आणि ते वरून सेम कलरचे आहेत का ते?
बरं जाऊ द्या, चुकून. नाही नाही, लाईट कलर आणि डार्क कलर.
दिदे, हे ते तू आधी घेतले वाटतं.
शट शट. बरं ठीक आहे, चला असो. बघा चुकीने हे एवढे ब्रश आलेले आहेत माझ्याकडे 10.
कोणाला पाहिजे असेल तर विचार.
आत्ता एक पाहिजे ना मला, एक तुम्हाला, एक आईला एक, असं सगळं व्हिडिओमध्ये का नाही, ते पार्सल
नाही, व्हिडिओ मध्ये.
परवडणार नाही ते.
करायला परवडणार नाही. असो. हे बाकी हे काय म्हणतात हे स्पॅच्युला काय असेल ते सिलिकॉन ब्रश वगैरे, तर ते घेऊन आली आहे.
अच्छा, मला वाटलं ते पण ब्रश.
त्याच्यानंतर आता किमती काही सांगत नाही मी, फक्त टॉप वगैरे जे काही घेतलेत ना त्याच्या किमती सांगते.
त्याच्यापेक्षा लाकडाचा आणायला पाहिजे.
हे 99. ही बॉटल एक घेतली आहे स्टीलची छोटूशी, कारण मोठी बॉटल आहे पण ती मग कॅरी करायला थोडीशी अवघड जाते म्हणून म्हणलं एवढी छोटी बास होईल का बघा.
हा, आणि मला ऑफिसला पण गरजेची प्रॉब्लेम.
हे टपून बसलेत माहिती का, खायचं काय आणले आणि त्याच्यासाठी मग मी खाणार आहे. रात्रीचे 11 वाजलेत पण त्यांना ते खायचं पाहिजे आता म्हणून बसलेत. इथे बॉटल आणली आहे. इथे पिझ्झा बेस आणलेला आहे, जे की उद्या घरी पिझ्झा बनणार आहे, उद्या किंवा परवा माहीत नाही, जसा वेळ मिळेल तसा बनवेल. इथे घासणी आणल्या 2. इथे गार्नियरचं एक शीट मास्क आणलं, त्या दिवशी झुडिओमधून आणलं होतं पण ते त्यांना वापरायचं आहे, त्याच्यामुळे हे माझ्यासाठी घेऊन आली आहे सुट्टीच्या दिवशी.
कधी वापरणार आहे काय माहिती.
तुम्हाला वेस्ट जातो, दाढीमध्येच जातो, मग एवढ्याशा फेससाठी वापरायला नको वाटतं ते. त्याच्यानंतर हा चिवडा आणलाय उपवासाचा, जे की मला आवडतो बटाट्याचा, त्याच्यामुळे हे गालाची घासणी आणली. ही घासणी इतके दिवस टिकते की म्हणजे एकदा आणले की टेन्शनच नाही, त्यामुळे मी अशा 1-2 घासण्या घेऊन आली.
आणि त्या दोन कशाला?
हां, हे 2 एक ज्ञानूला पाहिजे होतं पतंजली, त्यामुळे मी पतंजली.
त्या दोन कशासाठी आणल्या? घासण्या दोन दोन वेगवेगळ्या का आणल्यास?
ही वेगळ्या भांड्यांना लागते आणि ती वेगळ्या, त्याच्यामुळं. ओके. त्याच्यानंतर पार्ले, आजकालचं आमचं सगळ्यात फेवरेट झालेलं बिस्किट म्हणजे पार्लेजी जिम आणि जिनियस. <laughs> मागे आमचं जरा गुड्डे होतं फेमस, म्हणजे काय फेवरेट, पण आजकाल आम्हाला ना गुड्डे आवडत नाही आहे. आजकाल आम्ही पार्लेवर फोकस केला आहे, पण कधीतरी असावं घरी म्हणून गुड्डेसुद्धा. ओके. त्यानंतर इथे बनाना चिप्स, त्याच्यानंतर आहे मीठ, त्याच्यानंतर आहे डिटर्जंट, हे सुद्धा मला खूप लागतं आणि त्याच्यामुळे मी घडीचं यूज करते. आणि बाकी जे काही लिक्विड हे असेल तर मग ते रिनचं, सर्फ एक्सेलचं हे असं काहीतरी मशीन असेल ते यूज करते. त्याच्यानंतर आहे डेटॉल.
म्हणजे आधी जाहिरात केली रेंजची तुम्ही.
रिन वापरतेस ना? रिन तर वापरते, म्हणजे जे काही असे आता पायपुसणे असतील, काय असं असेल, किंवा आपल्याला अगोदर मी हे वापरते, याच्यामध्ये भिजत घालते आणि त्याच्यानंतर मग मशीनमध्ये रिन टाकून ते म्हणजे स्मेल पण छान येतो असं. त्याच्यानंतर मी हे यावेळी ट्राय करणार आहे सोसायटीचा ते टी पावडर, दरवेळी मी रेड लेबल आणते, पण बघू ह्यावेळी आता. त्यानंतर आहे हँडवॉश, हे स्किन केअरचं, ह्याचा स्मेल छान येतो म्हणून हे वापरते. त्यानंतर इथे मुगाची डाळ. मुगाची डाळ मी दरवेळी काही जास्त आणत नाही, पण यावेळी मी जास्त आणली, कारण पिल्लूला पुढच्या महिन्यापासून म्हणजे आत्तापासून पण खाऊ घालू शकतो असं सांगितलं डॉक्टरनी, मुगाच्या डाळीचं वरण, त्याच्यामुळे मुगाची डाळ थोडी जास्त आणली आहे, नाहीतर मी काय पाव किलो वगैरे आणत असते. बरं, त्याच्यानंतर ते आहेत तांदूळ. ह्यावेळी तांदूळ पण ना मी थोडे वेगळे आणलेत, आपण HMT Kolam आणत असतो ना, ते थोडे वेगळे. इथे लिटल हार्ट बिस्किट बोललं ना, ते खाण्यासाठी बसले होते इथे.
बघू इकडे कसं दिसतंय एकदम.
उडदाची डाळ मेदूवड्यासाठी, मेदूवडे म्हणता ना तुम्ही खूप करते, त्याच्यासाठी उडदाची डाळ. अहो थोडं वाजवू नका होते. त्याच्यानंतर पोहे, जे आमचे ऑल टाईम फेवरेट. ऑलरेडी घरामध्ये
नको तुला चालती त्याला ते हे झाले.
एखादा किलो पोहे असतील, पण अजून 1.5 किलो आणले. त्याच्यानंतर हे पण मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, लिरिल. नाहीतर आम्ही अंगाची साबण वापरतो,
आम्ही नाही वापरत अंगात.
डेटॉल स्किन केअर. ते असतं ना हो, अंगाची, तोंडाची, कपड्याची, म्हणून म्हणलं डेटॉल स्किन केअर वापरत असते.
ही छानच आहे त्याचा.
पण यावेळी ना मी लिरिल वापरणार आहे, कारण बऱ्याच दिवसांपासून मला ही वापरायची आहे. बरं, त्यानंतर आणली आहे डाळ, याची काय तुरीची डाळ,
तुला तुला खायचं, तुला नाही बाबा, तुला नाही बाबा, तुला दादाला पण नाही.
शेंगदाणे, फ्लोअर क्लीनर.
ते सनी नाही भेटलं का?
सनी होतं, पण सनी खूपच मोठं होतं, म्हणलं आता हे मला ह्याचा स्मेल आवडतं. त्यानंतर मॉझरेला चीज पिझ्झा करायचा तो त्याच्यासाठी. त्यानंतर विम बार, इथे रिन सोप आणले आहेत काही. त्यानंतर जे मसाला लागतो किचन किंग आमचा फेवरेट, आणि छोले मसाला एक आणलाय, इथे राजमा आणलाय, आणि अजून भरपूर आहे काय काय. सो इथे हे दोन क्लच आणलेत, एक नानूने आणि मी. थोडेसे मोठे आहेत पण छान वाटले मला क्वालिटी हे, म्हणून हे पण आणलेत. मसूर डाळ, मसुराची भाजीसुद्धा खूप आवडते, त्याच्यामुळे मग ते. त्यानंतर हे छोटेवाले क्लच. आजकाल मच्छर घरात भरपूर आहेत, सो गुड नाईट तर लागतंच. हे फॉर्च्यून तेलाचे पॅकेट मी can वगैरे असं काय आणत नाही, सो 3 पॅकेट मी हे आणलेत. त्याच्यानंतर पिल्लूसाठी सेबामेड सोप, मला हे आणायचं होतं, काय म्हणतात मालिशसाठी तेल, ते पण नाही मिळालं. त्यानंतर हा पान आणलाय, तडका नव्हतं ना गं, सेबामेडचं होतं बहुतेक,
डाबरचं नाही मिळालं का?
हा सांगतो.
हां पण नाही आणलं. त्याच्यानंतर त्यांच्यासाठी बनियान, आणि जे काही आता माझ्यासाठी आणले वेगळ्या गोष्टी ते दाखवते पटकन.
मी शक्यतो ना डीमार्टमधून कधी टॉप हे असं काही घेत नाही, पण मला ह्यावेळेस ना म्हणजे मी असं बघितले नाही खूप की चला आता टॉप घ्यायच्यात आणि बघू म्हणून, पण मला तिथे आवडले म्हणून हे बघा, हे थोडंसं फॉर्मलमध्ये. ते बोलले की हे तुला कशाला लागतोय, पण मला आवडलं प्लेन आणि कलर खूप आवडला मला याचा. त्याच्यानंतर अजून एक आणलाय आणि मी म्हणजे न बघता फक्त हां एक दिसला असेल, आवडला असेल, घेतला असं झालं हे. आणि तरीसुद्धा मला ते खूप आवडले, म्हणजे असं उचकत नाही बसले मी जास्त यावेळी.
लय भारी टरबूज.
त्याच्यानंतर हा एक आणलाय, थोडासा वेगळा पॅटर्न आहे म्हणून म्हटलं जीन्सवरती हे दोन टॉप आणले. त्याच्यानंतर दोन डेली वेअरसाठी पॅन्ट्स खूप दिवसाच्या घ्यायच्या होत्या मला टी शर्टवरती, ज्या की मला बाहेर काही मिळालंच नाहीत कुठे, म्हणजे बघितलंच नाहीत मी. तर ही वाली एक आणली आणि ही परत ऑलिव्ह ग्रीन ही एक आणली 199ला आणि टॉप एक 350 आणि एक 400चा. त्यानंतर हे एक आणलं, हे ज्ञानूने आणली आहे सेम तीच पॅन्ट आणि हा स्कार्फ असं आहे. अजून काय आणलं आहे? हां, मेन म्हणजे मी चप्पल आणली आहे, ती एक दाखवते. ती पण मला चांगली मिळाली, कारण भरपूर दिवसांपासून अशी मी थोडी हिलवाली बघत होते, पण थोडी हिलवाली नव्हती भेटत मला, खूप जास्त हिलची भेटायची ना तर ही. सो ही थोडीशी मला अशी फंक्शनल टाईप हे असं कुर्तीवरती कुर्ती सेट अशी नाही का थोडीशी त्यावरती चांगली वाटली 350मध्ये.
कुकर का आणलं नाही?
कुकर तिथे ना मला कुकरमध्ये अशा व्हरायटी बघायच्या होत्या, छोटे होते कुकर, पण म्हटलं कुकर कढाई वगैरे आपण ते एका स्पेशल भांड्याच्या दुकानात जाऊन आणू, कारण मला ते बऱ्याच दिवसाचं आणायचं आहे. पण आज माझ्याकडे जास्त वेळ नव्हता, ऑलरेडी मी 3 तास बाहेर होते पिलूला सोडून, आई होती घरी म्हणून ते जमलं जवळपास 2, 2.5-3 तास. हां, त्याच्यामुळे मग जेवढ्या गोष्टी पटपट पटपट कलेक्ट करता आल्या तेवढ्या केल्या. आणि हे असते ना सोबत तर तेवढंही झालं नसतं, ज्ञानू होती म्हणून मला सगळ्या तेवढ्या गोष्टी घेता आल्या. कळलं का? <laughs> सो आता हे सगळं जे काही काढले ते भरते. आणि आज मेन म्हणजे मला तिथे 2 सबस्क्रायबर भेटले, त्यामुळे पण छान वाटलं डीमार्टमध्ये जाऊन एकदम. आणि व्हिडिओ इथे सेंड करते, कसा वाटला ते मला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.